नमस्कार, मनश्रीज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण उकडीचे मोदक पाहणार आहोत, कारण काही दिवसातच बाप्पांचं आगमन आपल्या प्रत्येकाच्या घरी होणार आहे. तर हे उकडीचे मोदक तयार करण्यासाठी आपण या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या तांदळाच्या पिठाचा वापर न करता अगदी आयत्या वेळी करता येतील असे हे मोदक कसे करायचे ते पाहणार आहोत. आणि अगदी मऊसूद दिवसभर राहिले तरी एकदम मऊ राहतील असे हे मोदक तयार होतात. चला सुरुवात करूया. यासाठी मी एका बाउलमध्ये अर्धा कप आंबेमोहर तांदूळ घेतलेत. हे तांदूळ आपल्याला चार ते पाच वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत पाण्याने, कारण यामध्ये भरपूर स्टार्च असतो. तर पाणी नितळ होईपर्यंत आपल्याला हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये एक चमचा साबुदाणा घालायचा. साबुदाणा यासाठी घालायचा की यामुळे तांदळाला छान चिकटपणा येतो. उकड काढल्यानंतर पीठ उकड छान मऊ होते. आणि हे तांदूळ आपण अर्धा कप पाणी घालून भिजत ठेवले होते अर्ध्या तासासाठी. तर अर्ध्या तासानंतर तांदूळ आणि साबुदाणा छान भिजला आहे. तो आता एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतला आणि आपण हे मिक्सरला छान अगदी बारीक असे वाटून घेतलेत. अगदी बारीक अशी पेस्ट या तांदळाच्या मिश्रणाची तयार करून घेतली. तर आता गॅसवरती मी पॅन तापवत ठेवला आणि यामध्ये अर्धा चमचा तूप घातलं. तूप वितळल्यानंतर यामध्ये तांदळाचं जे मिश्रण आपण मिक्सरला वाटून घेतलं होतं ते घातलं. आता यामध्ये आपल्याला अर्धा कप दूध घालायचं आहे. तर अशा प्रकारे आपण एक कप मिश्रण तयार करून घेतले. म्हणजे अर्धा कप तांदळासाठी आपल्याला एक कप पाणी, एक कप दूध हे अगदी योग्य असं प्रमाण आहे या उकड तयार करून घेण्यासाठी. ही उकड अगदी छान अशी शिजवून घ्यायची आहेत, कुठेही गुठळ्या होता कामा नयेत याची काळजी घ्यायची. त्यामुळे हे जे तांदळाचं मिश्रण आहे ते पॅनमध्ये सतत हलवायचे. अगदी मऊ असं हे मिश्रण या ठिकाणी तयार होतं. पाच मिनिटांमध्ये आपली ही उकड शिजवून तयार झाली आहे. मी गॅस बंद केला आणि उकड धा झाकून तशीच दोन मिनटं वाफवत ठेवली होती. दोन मिनिटांनंतर उकड बऱ्यापैकी थंड झाली. हाताला सोसवेल इतपत ही उकड थंड झालेली आहे. आता आपण ही उकड मळून घेतोय. तर सुरुवातीला ही उकड हाताला आपल्याला चिक चिकटतेच, कारण जसं जसं आपण हे मिश्रण मळत जातो तसं तसं ही जी पारीची उकड आहे ती एकजीव व्हायला सुरुवात होते. अगदी सुरेख, अगदी मऊ असे ही उकड आपली झाली. त्यामुळे मी इथे संपूर्ण गोळे एक तयार करून घेतलेत. आपण हे गोळे बाजूला झाकून ठेवूयात. आता आपण सारण तयार करून घेतोय. यासाठी गॅसवरती मी कढई तापून त्यामध्ये एक चमचा तूप घातलं व ड्रायफ्रूट्स घातलेत. काजू आणि बदामाचे काप बारीक कापून यात घातलेत आणि हे एक दोन मिनटासाठी छान परतून घेतलेत, थोडासा रंग बदलेपर्यंत. आणि या मिश्रणामध्ये आपल्याला घालायचं आहे ओलं खोबरं ओलं खोबरं पांढरं शुभ्र असं होण्यासाठी ओल्या खोबऱ्याचा पाठीचा जो काळा भाग आहे तो काढून घ्यायचा आणि मग नंतर हे खोबरं किसून तुम्ही घेऊ शकता किंवा मिक्सरला फिरवून देखील घेऊ शकता. तर ओलं खोबरं अगदी सुटसुटीत होईपर्यंत या काजू आणि बदामासोबत छान तुपामध्ये परतून घेतलं. ते सुटसुटीत व्हायला लागलं की मग यामध्ये पाऊण कप गूळ घातलेला आहे आणि गूळ देखील आपण खोबऱ्यासोबत छान मिक्स करून घ्यायचा. तर इथे जे प्रमाण आहे ते दीड कप किससाठी आपण पाऊण कप गूळ घातलेला आहे. मिश्रण छान एकजीव झालं, संपूर्ण गूळ या ठिकाणी मऊ झालेला आहे, एकजीव मिश्रणामध्ये मिक्स होऊन गेलेला आहे. आणि यामध्ये शेवटी अर्थात मी या सारणाची चव वाढवणारं वेलची पूड आणि थोडंसं जायफळ घातलेलं आहे, ते देखील आपण छान मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊया. आणि अशा प्रकारे आपलं सारण तयार झालं. आता आपण जे गोळे तयार करून घेतले होते त्यापासूनच आपण हातावरतीच अशी पारी तयार करून घेतली आणि या पारीला आपण असे दोन बोट, अंगठा मधलं बोट यांच्या साहाय्याने छान कळ्या पाडून घेतोय. तर इथे संपूर्ण कळ्या मी या ठिकाणी पाडून घेतलेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी तुपाचा किंवा तांदळाच्या पिठीचा देखील वापर करू शकता. आणि या पारीमध्ये आपण तयार करून घेतलेले सारण आहे त्याचा गोळा घातला आणि हे संपूर्ण ज्या कळ्या आहेत त्या एकत्रित करण्याचा अशा पद्धतीने प्रयत्न करू करायचा आणि संपूर्ण कळ्या एकत्रित करून घ्यायच्यात. एकाच डिरेक्शनमध्ये ह्या कळ्या आपल्याला वळवून घ्यायच्यात. तर अशा पद्धतीने दोन बोटांच्या साहाय्याने आपण ह्या संपूर्ण कळ्या एकत्रित आणण्याचा प्रयत्न करतोय आणि जसं जसं एकत्रित येतं तसं तसं वरचा जो भाग असतो तो काढून घ्यायचा आहे. तो एकत्रित झाला की नंतर अशा पद्धतीने संपूर्ण कळ्या एकत्रित झाल्यानंतर वरचा भाग काढून त्याला छोटासा अशा प्रकारे आकार द्यायचा आणि गोल असा आकार यावा म्हणून दोन हातामध्ये हा मोदक घेऊन अशा पद्धतीने गोलसर असा फिरून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता अगदी सुबक असे हे मोदक आपण हाताने वळवून घेतलेत. संपूर्ण मोदक मी या ठिकाणी तयार करून घेतलेत. तर आता आपण हे मोदक स्टीम करणार आहोत, त्यामुळे कढईमध्ये मी पाणी उकळत ठेवलं आणि याच कढईमधील जे प्लेट आहे त्यामध्ये तूप लावून घेतलं आणि यावरती संपूर्ण मोदक या ठिकाणी ठेवून घेतले आहेत. तर इथे या संपूर्ण मिश्रणापासनं जवळपास आपल्याला पंधरा मोदक तयार करता आलेले आहेत. म्हणजे अर्धा कप तांदळापासून आपण पंधरा मोदक सहजतेने तयार करू शकतो. तर इथे मी संपूर्ण मोदक ठेवले, त्यावरती थोड्याशा केसरच्या काड्या देखील ठेवल्यात आणि बाजूलाच जे पाणी उकळवत ठेवलं होतं त्याला छान वाफ आलेली आहे. यामध्ये आपण मोदक घातलेली प्लेट ठेवली आणि आता आपण ही प्लेट ठेवल्यानंतर वरतून छान झाकून ठेवलेलं आहे आणि हे संपूर्ण मोदक जे आहेत ते आपल्याला दहा मिनिटांसाठीच वाफवायचे आहेत मध्यम आचेवरती, कारण आपण याआधीच उकड छान अशा पद्धतीने वाफवून घेतलेली आहे, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही हे मोदक वाफवून घेण्यासाठी. तर दहा मिनिटांनंतर पाहूयात, तर मोदक अगदी छान असे वाफवले गेले आहेत. सुरुवातीपेक्षा मोदकांचा आकार वाढला आहे आणि कळ्या देखील अगदी खुलून आल्या आहेत आणि सुबक असे हे मोदक दिसत आहेत. आपले आजचे हे जिभेवर ठेवताच विरघळणारे आणि दिवसभर मऊसूत राहणारे उकडीचे मोदक या ठिकाणी तयार झाले आहेत आणि हे मोदक मी प्लेटमध्ये घेत आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त शेअर करा. आता मी एक मोदक या ठिकाणी तोडून दाखवत आहे. अगदी मऊसूत असा हा मोदक या ठिकाणी तयार झालेला आहे. भेटूया आता छानशा रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.